नमस्कार मित्रांनो, त्या रात्री जिजाजी आणि माझ्यामध्ये जे झालं ते व्हायला नको हवं होतं. मला माहीत नव्हतं की माझ्या जीवनामध्ये असं काही घडेल. माझ्या बहिणीचं लग्न खूप धामधूममध्ये झालं होतं. माझ्या जिजाजीचा परिवार खूप छान होता. लग्नाच्या थोड्या दिवसानंतर मी पण माझ्या बहिणीच्या घरी राहायला गेले. मी विचार केला की मी थोड्या दिवस तिथं राहते, दीदीला कामामध्ये मदत होईल. मला माझ्या दीदीची सासू खूप आवडायची. माझ्यासोबत खूप छान पद्धतीने बोलायची. घरात सगळे खूप छान होते. माझ्या बहिणीचा एक देवर होता. त्याचं नाव साहिल होतं. तो खूप छान होता. तो माझी खूप काळजी घेत होता. आमचे दोघांची वय सेम होती. त्यामुळे आमचे दोघांचे विचार खूप मिळत होते. हे घरच्यांच्या मोठ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी माझ्याही लग्नाचा प्रस्ताव माझी आईजवळ मांडला होता. पण आईने नकार दिला. साहिल नेहमी माझ्या आजूबाजूला फिरायचा. साहिलच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी दोन तीन मुली बघितल्या होत्या. पण साहिलला त्या आवडत नव्हत्या. म्हणून साहिल नेहमी पाहुणे येणार आहेत असं माहीत पडल्यावर तो लगेच बाहेर निघून जायचा. आता त्याला मी आवडू लागली होती. साहिल आणि त्याच्या परिवाराची इच्छा होती की मी त्यांच्या घरची सून म्हणून जावी. साहिल दीदीलाही खूप जीव लावायचा. आम्हा दोघा बहिणींना काय हवं आहे आणि काय नको हे सगळ्यांवर तो लक्ष द्यायचा. जिजू मात्र कामातच बिझी राहायचे. लग्नाच्या पंधरा दिवसाची सुट्टी घेतल्यामुळे जिजूंना आता कामाचा लोड झाला होता. ते सकाळी सातला घरून जायचे आणि रात्री नऊ वाजेला घरी यायचे. दीदीच्या घरी सगळे असल्यामुळे दिवस कुठे निघून जायचा काहीच समजत नव्हतं. हळूहळू दिवस निघत गेले. सगळे खूप आनंदित राहत होते. एके दिवशी पप्पांचा फोन आला आणि त्यांनी दीदीच्या सासऱ्यांना सांगितलं, पूजाला घरी पाठवून द्या. आमच्या दोघी मुली तुमच्याकडे आहेत म्हणून आमचं घर खूप खाली खाली वाटतंय. आता आमच्या घरात आमचं मन लागत नाही आहे. दीदीच्या सासऱ्यांनी खूप आग्रह केला. सांगितलं तिला अजून थोडे दिवस आमच्या घरी राहू द्या. पण पप्पांनी खूप आग्रह केल्यानंतरही दीदीच्या सासऱ्यांनी होकार दिला. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी उद्या पूजाला आणि साहिलला सोबत पाठवतो. रात्री सगळे जेवायला बसले आणि हे साहिलला कळलं की मी उद्या सकाळी जाणार आहे. त्यामुळे तो खूप उदास झाला. त्याचं मला.
त्याच्यापासून दूर करायचं नव्हतं. त्याचं मन होत नव्हतं पण काय करणार, नाईलाजाने त्याला सकाळी मला सोडायला यावं लागलं. मग आम्ही दोघी फोनवर गप्पा मारू लागलो. आम्हाला दोघांना समजलं की आम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलो आहे. आमचं एकमेकांविषयी प्रेम वाढत चाललं होतं आणि एके दिवशी हे दीदीला कळलं. पण तिने मला रागवलं नाही. ती खूप आनंदी होती. तिने मला सांगितलं की थोडे दिवस थांब, मी घरात तुझ्या लग्नाविषयी बोलते. हे ऐकून मी आणि साहिल दोघेही खूप खुश झालो. आणि मग दुसऱ्या दिवशी दीदीची तब्येत खराब झाली. जिजाजी आणि तिचे सासरे तिला पटकन दवाखान्यात घेऊन गेले. साहिलने हे मला कळवलं. मग आम्हीही हॉस्पिटलमध्ये गेलो. आम्ही तिथे पोचलो तेवढ्यात दीदीला दवाखान्यात दाखल केलं होतं आणि तिचे सासरे सगळे लोक रडत होते. साहिलला बघून मला थोडा आनंद झाला पण त्यावेळेस परिस्थिती खूप खराब होती. मला दीदीची खूप टेन्शन होत होतं. आम्ही सगळे बाहेर उभे होतो. रूममधून डॉक्टर बाहेर आले आणि बोलू लागले, सॉरी, मला माफ करा. आम्ही तिला वाचवू शकलो नाही. तिच्या पोटात अल्सर होतं. ते आता जहेर बनून गेलं होतं. त्यामुळे आम्ही तिला वाचवू शकलो नाही. हे ऐकून सगळे थक्क झाले. आता दीदी एकटी पडली होती. तिला बघून असं वाटत होतं की ती आत्ताच उठून उभी राहून जाईल. पण आता तसं काही होणार नव्हतं. सगळे खूप रडत होते. दीदीच्या परिवारात जणू दुःखाचा डोंगर पसरला होता. माझी नजर जिजूंवर गेली. जिजू खूप रडत होते. मी त्यांच्याकडे बघून सुन्न झाली. मी त्यावेळेस कोणाला समजवण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हती. परिवारामध्ये कुणाला असं माहीत नव्हतं की असं सगळं अचानक होणार आहे. आम्ही घरी आलो. तिचा अंतिम संस्कार केलं. सगळेजण तिच्यासाठी प्रार्थना करू लागले. हळूहळू दिवस निघत निघू लागले. सगळेजण स्वतःला सावरू लागले. पण जिजाजींची हालत खूप खराब होत चालली होती. एके दिवशी दीदीचे सासरे आणि पप्पा दोघे एकाजवळ बसले आणि पप्पांनी त्यांना सांगितलं की जावयाची हालत माझ्याकडून बघितली जात नाही. मला असं वाटतं आहे की आपण पूजाचं लग्न जावईसोबत लावून देऊ. हे ऐकून घरातल्या सगळ्यांनी या गोष्टीला होकार दिला. त्या दिवशी मी आणि साहिल एका रूममध्ये जाऊन दोघेही खूप रडू लागलो. पण परिस्थितीसमोर आम्ही दोघेही लाचार झालो. माझ्या जिजाजीसोबत माझं लग्न झालं. मी आणि साहिलने आमच्या दोघातलं कोणाला सांगितलं नाही आणि माझ्यासोबत लग्नानंतर जे व्हायचं होतं ते सगळं झालं.
लग्नाच्या पहिली रात्र जिजाजी माझ्या रूममध्ये आले. त्यावेळेस मला आतून खूप दुःख होत होतं. मी काय करू, हे बरोबर असेल का? त्यावेळेस माझ्या मनात खूप प्रश्न उभे होते आणि परिवाराचा विचार देखील होता. पण जिजाजी रूममध्ये येऊन चादर घेऊन बाहेर बाल्कनीमध्ये जाऊन झोपले. असेच दिवस निघत चालले होते आणि एके दिवशी जिजाजी एक डायरी घेऊन बाल्कनीमध्ये गेले. त्यांच्यात दीदीसोबत काढलेले क्षण होते. त्या दिवशी मी त्यांच्याकडे बघत होती. त्या दिवशी ते समोरून बोलू लागले की मी तुझ्या बहिणीसोबत काढलेले क्षण वाचून तिला आठवण करतोय. मी त्यांच्याजवळ गेले आणि ती डायरी हातात घेतली. अचानक ती डायरी माझ्या हातून खाली पडली आणि त्यातून एक वहीचं पेज खाली पडलं आणि ते पेज जिजूंच्या हातात आलं. त्यात लिहिलं होतं की तुझं आणि माझं बोलणं सध्या कमी होत आहे. माझ्याजवळ वेळ खूप कमी आहे. तू हे बघशील तोपर्यंत खूप उशीर होईल. त्यामुळे मी डायरीत हा कागद टाकून जाते. त्याच्यात माझ्या आणि साहिलविषयी लिहिलं होतं. ते सगळं जिजाजींनी वाचलं. दीदीने त्यात लिहिलं होतं की माझी एक शेवटची इच्छा आहे जी तुम्हाला पूर्ण करायची आहे. पूजा आणि माझ्या दीरचं लग्न लावून द्या. तुम्हाला ही माझी शेवटची इच्छा पूर्ण करावी लागेल. तुझीच पिल्लू. ते वाचून जिजाजींच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ते लगेच माझा हात पकडून मला साहिलच्या रूममध्ये घेऊन गेले आणि बोलू लागले, तुम्ही दोघांनी माझ्यापासून हे का लपवलं? मला एक वेळेस तर सांगायला हवं होतं ना की तुम्ही एकमेकांवर प्रेम करतात. त्यावेळेस आम्ही दोघेही खूप रडत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जिजाजींनी पूर्ण परिवाराला बसवून हे सगळं सांगितलं. जिजाजींनी आमच्या दोघातलं नातं संपवून दिलं आणि पंडितजीला बोलवून साहिल आणि माझं लग्न लावून दिलं. आता माझ्या जिजाजी आम्हा दोघांना एकसोबत बघून खूप खुश झाले. आता दीदीचं सासर माझं पण सासर झालं होतं. हा पहिल्यासारखं नव्हतं. एक वर्षाने आमच्या घरात एक लहाना पाहुणा आला आणि आमच्या घरात आनंद पसरला. आता सगळे खुश राहू लागले. मित्रांनो, ही स्टोरी एक सत्य घटना आहे. ही स्टोरी विषयी तुमची काही कमेंट असेल तर मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशीच नवनवीन रोमॅन्टिक स्टोरी ऐकायला भेटेल आणि बाजूमध्ये दिलेलं बेल आयकन ही दाबून घ्या, जेणेकरून आमचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एक नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.